मांडवू शिंपी लाविल्या शिवया, शिंपी लाविल्या शिवया न चाल दाईली दाईली भया. कापडी मांडवू शिंपी शिवी तो उन्हात, शिंपी शिवी तो उन्हात न हौस आजाच्या आजाच्या मनात. अग घर पाहिलं बापान, जोत पाहिलं आजान, कमानी दरवजान मैना लोटी ती लोटी ती मजान. मांडगवच्या दारी किती करून येऊ जाऊ, किती करू रे येऊ जाऊन घेण नवग नवगरीच नाऊ. लगगनाची तिथं झाली नाही ती हो उद्या, मई गणचा मयान मामा पाठीशी पाठीशी येऊ द्या.
मांडगावच्या दारी सुकली मपली निळा, बैलाला ग घागर माळा न बंधू आले ग आले ग जेवण येळा. नवगरीच्या बापा मांडव घाल रे पायऱ्याचा, मांडव घाल रे पायऱ्याचा न नवरा यायचा रे यायचा रे दायऱ्याचा.
बाळाची नवरी राई रुक्मी गणीचा ताडा, राई रुक्मी गणीचा ताडा न दीठ पारग पारग ख्याची काडा. वरागडीन आणा चांदीच्या जोडयाची, चांदीच्या जोडयाची न राणी इठल इठल बडयाची. बस का.
बापान दरुजात ग रावठी दिली, पाचाव पंचा मंदिन यान कन्याव कन्या ग दान केली. नवरीच्या बापान नवगरीच्या बापा मांडव घाल रे जाई जुई, मांडव घाल रे जाई जुई न नवऱ्या संग रे संग रे भाव जाई. म्हणा.